चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळाची निवडणूक तब्बल 13 वर्षानंतर गुरुवारी पार पडली. या बँकेवर परंपरागतपणे काँग्रेसचे वर्चस्व राहिले असताना यंदा भाजपनेही जोरदार आव्हान दिले. एकूण 21 संचालकांपैकी 13 संचालक आधीच बिनविरोध निवडून आले होते, तर उर्वरित 8 जागांसाठी काल मतदान झाले. आज चंद्रपूर शहरातील चांदा इंडस्ट्रियल इस्टेट परिसरात मतमोजणी झाली. या निवडणुकीत भाजप आणि काँग्रेस समर्थित संचालकांचा विजय झाला असून बँकेच्या इतिहासात पहिल्यांदाच काँग्रेसच्या वर्चस्वाला भाजपकडून मोठे आव्हान मिळाल्याचे चित्र आहे. बहुमत आमच्याकडे आहे, अध्यक्ष भाजपचाच होईल आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाचे गिफ्ट देऊ, अशी प्रतिक्रिया भाजप आमदार किशोर जोरगेवार यांनी दिली.
100% आज भारतीय जनता पार्टीचा लोकप्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून मला या गोष्टीचा आनंद आहे. ज्या जिल्हा बँकेची निर्मिती भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या लोकांनी सुरू केली होती, त्यामध्ये पंत असतील, नाकाडेजी असतील, पाटील असतील, या सगळ्या लोकांनी या बँकेची स्थापना केली. परंतु मधल्या काळामध्ये बँकेमध्ये वेगळ्या विचाराचे स्वार्थाचं काम करणारे ती सत्ता आली होती. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं पूर्ण बहुमतानं या ठिकाणी आलेलं आहे. आणि तुम्ही जसं विचारलं की देवेंद्रजी फडणवीस यांना सरप्राईज असेल का, निश्चितपणे आदरणीय या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा 22 तारखेला वाढदिवस आहे. त्या 22 तारखेच्या वाढदिवसाचा त्याचा सेवा सप्ताह 20 तारखेला सुरू होत आहे. 10 दिवस अगोदरच त्यांना एक आमच्या चंद्रपूर वासियांनी एक मोठं त्या ठिकाणी गिफ्ट दिलेलं आहे.
दुसरीकडे काँग्रेस समर्थित संचालकांनी खासदार प्रतिभा धानोरकर यांची भेट घेतली असून गटातटाचं राजकारण न करता या प्रमुख वित्तीय संस्थेवर चांगला अध्यक्ष निवडून देऊ, असे त्यांनी सांगितले.
बघा, ही चंद्रपूर जिल्हा मध्यवर्तीची बँकेचं इलेक्शन झालेलं आहे. हे सर्व पक्ष मिळून झालेलं आहे. जिथे साम्यता आली नाही तिथे मैत्रीपूर्ण लढत झालेली आहे. परंतु जिल्हा बँक ही वित्तीय संस्था असल्यामुळे आमचा एकच प्रयत्न राहील, ज्या ज्या या जिल्ह्यातील नेत्यांनी या बँकेमध्ये उमेदवार उभे केले यांना एकत्र बसवून सर्व एकोप्यानं व्हायला पाहिजे. कारण ठेवीदाराच्या ठेवी आहे, आर्थिक संस्था आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकासारखं या ठिकाणी चालत नाही. ते एक विश्वसनीय निर्माण करावं लागतं. म्हणून सगळ्याला एकत्र घेऊन या ठिकाणी एक चांगला निर्णय देईल आणि चांगला अध्यक्ष आम्ही मिळवून देऊ.